प्रशांत कोरटकर अजूनही फरार आहे, ते पोलिसांना सापडत नाही. कसं बघताय याकडे? कारण अजूनही त्या ठिकाणी पोलीस ते शोध घेताना दिसतात.
नाही, तो अतिशय गंभीर बाब आहे. शिवरायांचा अपमान अवमान करणं याबद्दल त्यांना क्षमाच नाही. तर खरं म्हणजे कुठं फरार झालाय, कुठे गेला तरी मातीतून म्हणजे त्याला खांदून आपण त्या त्याला बाहेर काढू आपण, ती अडचण नाही. ते किती वेळ किती दिवस पळणार आहेत? त्या महाराष्ट्रात शिवरायांचे मावळे एवढे सक्षम आहेत, त्याला आम्ही त्याला धरून आणल्याशिवाय राहणार
तर पहि- पहिल्यांदा त्यांनी दावा केला होता की माझा फेक नंबर तो वापरला गेला अं, आणि अं, मग मी तो नव्हेच अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. मात्र नागपूर पोलिसांनी जो तपास केला, तो सीडीआर काढला, त्यामध्ये प्रशांत कोरटकरचाच नंबर वरूनच हे सगळे कॉल झाल्याचं स्पष्ट झालं.
नाही. असं आहे की तो ज्या अर्थी फरार आहे, तर म्हणणं मी दोषी नाहीये, तो फरार काय तो पोलिसांच्या संरक्षण त्यांनी समर्पण केलं पाहिजे.
एकूण.
ज्या अर्थी त्यांनी हे सगळ्यात गंभीर गुन्हा केलेला आहे म्हणून तो फरार आहे, कारवाई होईल.